मासिक पाळी उशिरा येण्याची कारणे. ताणतणाव शरीरातील हार्मोन्सच्या सामान्य समतोलवर परिणाम करू शकतो, ज्यामध्ये मासिक पाळीचा समावेश आहे. उच्च पातळीचा ताण मासिक पाळी नियमित येण्यामध्ये अडथळे आणतो. खराब पोषण किंवा लक्षणीय वजन कमी झाल्यामुळे देखील शरीरातील हार्मोनल संतुलन बिघडू शकते, ज्यामुळे मासिक पाळी अनियमित होते. कमी शरीराचे वजन किंवा जास्त व्यायाम देखील मासिक पाळी येण्यास उशीर करू शकतात. Polycystic ovary syndrome P C O S हा एक हार्मोनल डिसऑर्डर आहे. ही स्थिती नियमित मासिक पाळीत व्यत्यय आणू शकते, ज्यामुळे मासिक पाळी उशिरा येते किंवा चुकते. कमी सक्रिय किंवा अतिक्रियाशील थायरॉइड ग्रंथी मासिक पाळीवर परिणाम करू शकते, ज्यामुळे मासिक पाळी उशिरा किंवा अनियमित होऊ शकते. काही औषधे जसे की अँटीडिप्रेसंट किंवा अँटीसायकोटिक्स हार्मोनल संतुलनावर परिणाम करू शकतात आणि त्यानंतर मासिक पाळीला उशीर करू शकतात. या व्यतिरिक्त हार्मोनल गर्भनिरोधक पद्धती जसे की गोळी.